हे व्यापार युद्ध, ट्रम्प तात्यांची बडबड वगैरे राहू दे आता, भविष्यात सगळं ठीकच होईल. आता भूतकाळाची मजा घेऊया. आणि माझे मित्र, त्यांनी किती प्रयत्न केला तरी त्यांचा भूतकाळ नाही बदलू शकत. आम्ही मेडिकल कॉलेजमधून सिक्कीमला सहलीला जाणार होतो. बरेच जण होते, पण आमचा 10 जणांचा कोर ग्रुप होता आणि अरेंज करणारी कंपनी पुण्याची होती. एवढे विचित्र लोक ना माझ्या आयुष्यामध्ये फक्त मी जेव्हा जेव्हा पुण्याला गेलो तेव्हाच पाहिले. त्यांनी 670 पानांचं एक पुस्तक पाठवलं होतं सहलीबद्दल. पहिल्या दोन ओळी होत्या, डोंगर बिंगर चढू कदाचित मजा येईल. मग सगळे नियम, नियम सुद्धा काही, पत्ते खेळलात तर हुकूम इस्पिक ठेवायचा नाही वगैरे वगैरे. मग त्यांचं पत्र आलं की प्रत्यक्षात येऊन नाव नोंदणी करा. तर एवढ्या फालतू कामाकरता KEM मुंबईवरून पुण्याला कोण जाणार आहे? मग आम्ही ठरवलं आपल्या सर्वात जे मामा लोक असतील ना ठोंबे, त्या दोघांना पाठवायचं. मग ठरल्याप्रमाणे संदीप आणि मी निघालो डेक्कन क्वीनने. तिकडे पोचलो, नावं लिहिली, तर त्या बाई म्हणाल्या वडिलांची नावं काय? तर आता जवळचा किती मित्र असेल तरी वडिलांची नावं कशी माहिती असणार? म्हटलं आम्हाला कशी माहिती असणार? त्याला तुम्हाला नाही माहिती तर काय आम्हाला माहिती असणार? त्याच्यावरून मला सुचलं या बाईंना पण माहित नाही ना, मग काही ठोकूया. मग 10 काल्पनिक नावं कुठून आणायची? तेव्हाच मी विष्णूचे दशावतार म्हणून पुस्तक वाचलं होतं. तर विष्णू लिहून टाकूया. संदीप मला घाबरत घाबरत म्हणाला की अरे गोडसे, पण आपल्याला आपल्या दोघांच्या बाबांची नावं माहिती आहेत की. म्हटलं रवी गोडसे विचार करता तेव्हा व्यत्यय नाही आणायचा मध्ये. मग आम्ही सगळ्यांची नावं लिहिली विष्णू. त्या बाई म्हणाल्या की मुबारका खान आणि पीटर डिसुजा यांच्या वडिलांचं नाव पण विष्णूच. म्हटलं कमाल आहे. ते म्हणाले आणि सगळ्या 10-10 जणांची नावं विष्णू कशी? म्हटलं अहो फार धार्मिक फॅमिली आहेत आमच्या. त्याला पर्यंत ही नावं तुमच्या आजी आजोबांनी ठेवली ना, पण 45 वर्षापूर्वी त्यांना काही स्वप्न पडलं होतं का त्यांची नातवंड या कॉलेजमध्ये भेटणार आहेत? म्हटलं हाच तर चमत्कार आहे. ते काम झालं, मुंबईला परत आलो. माझ्या एका मैत्रिणीच्या घरी गेट टुगेदर होती. ती कॉन्व्हेंटला जायची. आमच्या वेळा मराठी मीडियम म्हणजे मराठी चांगलं इंग्लिश वाईट, कॉन्व्हेंट म्हणजे मराठी वाईट इंग्लिश वाईट. त्या मुलीची आई संस्कृत शिकवायची, पण स्वतःच्या मुलीला काही शिकवायला वेळ मिळाला नव्हता. तर 10 विष्णू होते. मग मैत्रिणीने विचारलं की कोणाचे बाबा कोण? म्हटलं असं मी काय ठरवलं नाहीये, तू हवं ते निवड. ही 10 नावं मी लिहिली होती. तिने माझ्या बाबांना डुक्कर बिक्कर नाही ना करणार. म्हटलं तू निवड ना तुला हवं ते. तिने वराह अवतार निवडला आणि सगळीकडे नाचत होती, माझे बाबा वराह, माझे बाबा वराह. तर मैत्रिणीची आई आली, ती भडकली. ती मला काय हा आचरटपणा रवी. म्हटलं अहो त्या डुकरामध्ये पण विष्णूचाच अंश होता ना, अख्ख्या पृथ्वीला उचललं. तिने तुझ्या बाबांकरता कुठला रोल होता, लाजू नकोस सांग. म्हटलं असं काही नाही, पण मला जुळा भाऊ असता तर तो मला लव यू म्हणाला असता. तो माझा रामायणाचा बाउन्सर मावशींच्या डोक्यावरून गेला.